आपल्याला सांगतोय. दुसरी गोष्ट, मला आता जायचंय, एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची. परवा Baramati मध्ये मला एक क्लिप आली. हे सीसीटीव्ही कॅमेरे आम्ही आता बसवले, इथं काही चावरपणा कुणी केला तर ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होतं. त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकलवरून चार मुलं आली आणि त्यांनी एकाला त्यांनी काय मारतोय, म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मुक्या प्राण्याला मारतो, मरुस्तोर मारलं त्याला, त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा मोक्या मारत चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा. बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं, मी असला अजिबात खपवून घेणार नाही. त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लागेल. मोका, मकोका, त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं मकोका आहे. तर मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका. कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडून तक्रार करा, त्यांनी आमचा विनयभंग केला, जे काही केलं असेल ते. पण तुम्हाला आता 14 तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, संविधानाचे 75 वर्ष पूर्ण झालेली आहे, आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढतायत, ठोकून काढतायत. हे होता कामा नये. तुमची मुलं बिलं काय करतायत, मुली काय करतायत, कुठं चुका होतायत का, हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे. ही पालकांनी पार पाडावी, भावंडांनी पार पाडावी, नातेवाईकांनी पार पाडावी. याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी. आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत, जाऊ दे दादा ते चुकलं एकदा, पोटात घ्या, पोटात घ्या. अरे पोट फुटायला लागलं काय पोटात घ्या, पोटात घ्या, काही सांगतात. सांगणाऱ्याला पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं, त्याला काय शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही.